जागतिक पर्यावरण दिनानिमित्त लाडसावंगी येथे देशी वृक्षांची भव्य लागवड. लाडसावंगी, दिनांक पाच जून. जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी येथील जानेमिया बाबा दर्गा परिसरातील माळ रानावर देशी प्रजातींच्या दोनशे वृक्षांची भव्य वृक्षारोपण मोहीम राबवण्यात आली. ही मोहीम रीड इंडिया सामाजिक संस्था आणि Perkins India private limited company यांच्या संयुक्त विद्यमाने पार पडली. पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत गावातील अनेक मान्यवरांनी या उपक्रमात उत्स्फूर्त सहभाग घेतला. यामध्ये रीड इंडिया सामाजिक संस्थेचे प्रकल्प अधिकारी अनिल गायकवाड, साजिद शेख, सरपंच रमेश शिंदे, ग्रामविकास अधिकारी सुरडकर, मंडळ अधिकारी गोजे, माजी सरपंच सुदाम पवार, ग्रामपंचायत सदस्य प्रमोद भालेराव, अमोल पवार, ग्रामपंचायत कर्मचारी संतोष गिरी, संजय भोंडे यांच्यासह ऑक्सिजन ट्री बँक ग्रुपचे सदस्य कल्याण नाईक, प्रभू कोंडके, बाबासाहेब खरपे, समी बागवान, अफान बागवान सह गावकरी उपस्थित होते. वृक्षारोपणासाठी देशी प्रजातींची निवड करण्यात आली असून यामध्ये पिंपळ, आवळा, उंबर, चिंच, नांदरूक, रिठा, कुसुम, बकुळ, खिरणी, टेंभुर्ण, गोंद, कंदम, शिरीष, भोकर, चेरी, वारंग, चार, मोह यांचा समावेश आहे. या उपक्रमाचा उद्देश फक्त पर्यावरण संवर्धनच नव्हे, तर स्थानिक जैवविविधतेला चालना देणे, प्रदूषण कमी करणे आणि भविष्यातील पिढ्यांसाठी शुद्ध हवा उपलब्ध करून देणे हा आहे. कार्यक्रमादरम्यान प्रमुख पाहुण्यांनी पर्यावरणाबाबत जागरूक राहण्याचे आवाहन करत असे उपक्रम सातत्याने राबवण्याची गरज अधोरेखित केली. ही वृक्षारोपण मोहीम परिसराच्या हरित रूपात भर घालणार असून येत्या काळात वृक्षांची देखभाल ग्रामस्थांच्या व ऑक्सिजन ट्री बँक ग्रुपच्या मदतीने करण्यात आली आहे. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, S S India news, Chhatrapati Sambhajinagar.